आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. अखेर अनिल भूपाल कोरे, मुक्काम पोस्ट बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांची तक्रारीची पोलिसांकडून दखल न घेतल्यामुळे कोर्टामार्फत फिर्यादी अनिल भोपाल कोरे यांनी आरोपी भाऊसो महादेव कोरे, सुरेखा भाऊसो कोरे, आकाश भाऊसो कोरे, निखिल भाऊसो कोरे यांच्यावर ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. संबंधित प्रकरण हे ऑक्टोबर महिन्यामध्ये बेडग येथील गट नंबर सोळाशे बत्तीस व सोळाशे चौतीस या क्षेत्रात शेतीस घातक असे ऊस नर्सरीवर तणनाशक फवारले गेले होते. यावेळी एन सी आर दाखल केली होती. याची दखल घेत मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे संबंधित गट नंबर सोळाशे बत्तीस व सोळाशे चौतीस या क्षेत्राचे पोलिसांकडून पाहणी झाली होती. त्यावेळेस पोलीस यांच्याकडून संबंधित प्रकरणाची शहानिशा झाली होती. मात्र आरोपी यांच्यावर ठोस पुरावा नसल्याने संबंधित प्रकरण टाळण्याचा प्रयत्न झाला होता व एफ आय आर घेण्यास पोलिसांनी नकार दिला होता. मात्र आता एका प्रसिद्ध लॅबोरेटरी यांच्याकडून संबंधित ऊस नर्सरीची तपासणी झाल्याचा रिपोर्ट आला असून याच्यामध्ये तणनाशक फवारणी झाली असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे संबंधित फिर्यादी अनिल भोपाल कोरे यांनी आरोपींवर ऑनलाईन एफ आय आर दाखल केली असून कोर्टामध्ये फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी भारतीय दंडसंहिता कलम तीनशे एकवीस, चारशे पंचवीस, चारशे छत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद झाला आहे. फिर्यादी यांच्यातर्फे ॲडव्होकेट किरण जाधव व स्फूर्ती साळुंके काम पाहत आहेत.